नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे GK Marathi विश्व या शैक्षणिक आणि माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025. आज आपण हा विषय एका मजेशीर पद्धतीने बघणार आहोत प्रश्नोत्तर स्वरूपात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 2025मध्ये फिल्मफेअर पुरस्कार याचे कितवे संस्करण पार पडले? तर आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 70वे, ऑप्शन 2 71वे, ऑप्शन 3 72वे, ऑप्शन 4 73वे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 70वे. तर मित्रांनो, आजचा आपला दुसरा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार कोणत्या शहरात आयोजित केला गेला? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 अहमदाबाद गुजरात, ऑप्शन 2 सांची मध्य प्रदेश, ऑप्शन 3 मुंबई महाराष्ट्र, ऑप्शन 4 लखनौ उत्तर प्रदेश. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 अहमदाबाद गुजरात. तर मित्रांनो, आजचा आपला तिसरा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कारमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून कोणाला पुरस्कार मिळाला? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 शाहरुख खान जवान, ऑप्शन 2 कार्तिक आर्यन चंदू चॅम्पियन, ऑप्शन 3 Abhishek Bachchan I want to talk, option 4 2 आणि 3 दोन्ही. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे 2 आणि 3 दोन्ही. मित्रांनो, आजचा आपला चौथा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार कोणाला प्रदान केला? यामध्ये आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 दीपिका पादुकोण जवान, ऑप्शन 2 रश्मिका मंदाना ॲनिमल, ऑप्शन 3 आलिया भट्ट जिगरा, ऑप्शन 4 तापसी पन्नू डॉंकी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 आलिया भट्ट जिगरा. मित्रांनो, आजचा आपला पाचवा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम सपोर्टिंग अभिनेता हा पुरस्कार कोणाला प्रदान केला गेला? तर यामध्ये आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 शाहरुख खान जवान, ऑप्शन 2 रणबीर कपूर ॲनिमल, ऑप्शन 3 रणवीर सिंग रॉकी और रानी की प्रेम कहानी, ऑप्शन 4 रवि किशन लापता लेडीज. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 4 रवि किशन लापता लेडीज. तर मित्रांनो, आजचा आपला सहावा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्कृष्ट सपोर्टिंग अभिनेत्री हा पुरस्कार कोणाला प्रदान केला गेला? तर यामध्ये आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 दीपिका पादुकोण जवान, ऑप्शन 2 रश्मिका मंदाना ॲनिमल, ऑप्शन 3 छाया कदम लापता लेडीज, ऑप्शन 4 तापसी पन्नू डंकी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 छाया कदम लापता लेडीज. मित्रांनो, आजचा आपला सातवा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम निर्देशक पुरस्कार कोणाला प्रदान केला गेला? आपले ऑप्शन आहे, ऑप्शन 1 संजय लीला भन्साळी रामलीला, ऑप्शन 2 SS Rajamouli RRR, option 3 Vivek Agnihotri the Kashmir file, option 4 Kiran Rao Laapataa ladies.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 4 किरण राव, लापता लेडीज. मित्रांनो, आजचा आपला आठवा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम चित्रपट हा पुरस्कार कोणाला प्रदान केला गेला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 लापता लेडीज, ऑप्शन 2 जवान, ऑप्शन 3 डंकी, ऑप्शन 4 ॲनिमल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 लापता लेडीज. मित्रांनो, आजचा आपला नववा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम पटकथा हा पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 जवान, ऑप्शन 2 ॲनिमल, ऑप्शन 3 स्नेहा देसाई लापता लेडीज, ऑप्शन 4 डंकी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 स्नेहा देसाई लापता लेडीज. मित्रांनो, आजचा आपला दहावा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम क्रिटिक्स अभिनेत्री हा पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 दीपिका पादुकोण जवान, ऑप्शन 2 शबाना आझमी, ऑप्शन 3 प्रतिभा रांटा लापता लेडीज, ऑप्शन 4 तापसी पन्नू डंकी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 प्रतिभा रांटा लापता लेडीज. आजचा आपला 11वा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम क्रिटिक्स अभिनेता हा पुरस्कार कोणाला दिला गेला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 राजकुमार राव स्त्री 2, ऑप्शन 2 रणबीर कपूर ॲनिमल, ऑप्शन 3 विक्की कौशल सॅम बहादूर, ऑप्शन 4 शाहरुख खान जवान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 राजकुमार राव स्त्री 2. तर मित्रांनो, आजचा आपला 12वा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम क्रिटिक चित्रपट हा कोणाला दिला गेला? Option 1 twelfth fail Vidhu Vinod Chopra, option 2 I want to talk Shoojit Sircar, option 3 RRR SS Rajamouli, option 4 Ramlila Sanjay Leela Bhansali. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे option 2 I want to talk Shoojit Sircar. तर मित्रांनो, आजचा आपला 13वा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम प्लेबॅक सिंगर पुरुष पुरस्कार हा कोणाला दिला गेला? ऑप्शन 1 कुमार सानू, ऑप्शन 2 सोनू निगम, ऑप्शन 3 अरिजित सिंग, ऑप्शन 4 उदित नारायण. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 अरिजित सिंग. तर मित्रांनो, आजचा आपला 14वा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 सर्वोत्तम प्लेबॅक सिंगर स्त्री कोणाला प्रदान केला गेला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 मधुबंती बागची, ऑप्शन 2 अलका याग्निक, ऑप्शन 3 श्रेया घोषाल, ऑप्शन 4 नेहा कक्कर. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 मधुबंती बागची. तर मित्रांनो, आजचा आपला 15वा प्रश्न आहे, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड हा कोणाला प्रदान केला गेला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 अक्षय कुमार, ऑप्शन 2 रवी किशन, ऑप्शन 3 अमिताभ बच्चन, ऑप्शन 4 झीनत अमान.
तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 4 झीनत अमान. तर मित्रांनो, आजचा आपला 16वा प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचा सर्वात महत्त्वाचा पुरस्कार कोणता आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 ऑस्कर अवॉर्ड, ऑप्शन 2 राष्ट्रीय फिल्म अवॉर्ड, ऑप्शन 3 दादासाहेब फाळके पुरस्कार, ऑप्शन 4 आयफा अवॉर्ड. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 दादासाहेब फाळके पुरस्कार. तर मित्रांनो, आजचा आपला 17वा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री कोण आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 झीनत महाल, ऑप्शन 2 लता मंगेशकर, ऑप्शन 3 देविका राणी, ऑप्शन 4 राणी मुखर्जी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 देविका राणी. तर मित्रांनो, आजचा आपला 18वा प्रश्न आहे, 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 कोणाला प्रदान केला गेला? तर आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 मुकेश कुमार, ऑप्शन 2 अल्लू अर्जुन, ऑप्शन 3 मोहनलाल, ऑप्शन 4 नागार्जुन. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 मोहनलाल. मित्रांनो, आजचा आपला 19वा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रामधील सर्वोच्च पुरस्कार आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 चित्रपट, ऑप्शन 2 खेळ, ऑप्शन 3 संगीत, ऑप्शन 4 नृत्य. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 चित्रपट. तर मित्रांनो, आजचा आपला 20वा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 1969, ऑप्शन 2 1995, ऑप्शन 3 2001, ऑप्शन 4 2014. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 1969. तर मित्रांनो, आजचा आपला 21वा प्रश्न आहे, फिल्मफेअर अवॉर्ड 2025 सर्वोत्तम गीत अवॉर्ड हा कोणाला प्रदान केला गेला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 प्रशांत पांडे, ऑप्शन 2 अरिजित सिंग, ऑप्शन 3 श्रेया घोषाल, ऑप्शन 4 निहाल सरीन. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 प्रशांत पांडे. मित्रांनो, आजचा आपला 22वा प्रश्न आहे, फिल्मफेअर पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 1951, ऑप्शन 2 1954, ऑप्शन 3 1975, ऑप्शन 4 1985. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 2 1954. आजचा आपला 23वा प्रश्न आहे, 1954मध्ये पहिला फिल्मफेअर अवॉर्ड सर्वोत्तम अभिनेता पुरस्कार कोणाला दिला गेला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 भारतभूषण, ऑप्शन 2 देव आनंद, ऑप्शन 3 दिलीप कुमार, ऑप्शन 4 राज कपूर. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3 दिलीप कुमार. तर मित्रांनो, आजचा आपला 24वा प्रश्न आहे, 1954मध्ये फिल्मफेअर पुरस्कार सर्वोत्तम चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन 1 दाग, ऑप्शन 2 श्री चैतन्य महाप्रभू, ऑप्शन 3 दो बिघा जमीन, ऑप्शन 4 नया सवेरा.
तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 3, दो बिघा जमीन. तर मित्रांनो, आजचा आपला 25वा प्रश्न आहे, फिल्मफेअर पुरस्कार ट्रॉफी ही कोणाच्या नावाने दिली जाते? आपले ऑप्शन आहे option 1 the black lady, option 2 the white lady, option 3 the grey lady, option 4 the big lady. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन 1 the black lady. तर मंडळी, असे होते 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025मधील काही प्रश्न आणि त्याची उत्तरे. आता तुमच्यासाठी एक प्रश्न, तुमच्या मते 2025चा सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण असायला हवा होता? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला अशीच माहितीपूर्ण GK प्रश्न व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटूया एका नव्या आणि ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, पुढे जात राहा.